जप हा केवळ एक धार्मिक परंपरा नाही, तर तो एक अद्भुत आध्यात्मिक विज्ञान आहे. ram या दोन अक्षरांचा उच्चार होताच मनामध्ये एक विशेष कंपन निर्माण होते. हे कंपन मनाला शांत करते, बुद्धीला एकाग्र करते आणि आत्म्याशी जोडते. अनेक संत, ऋषी, महात्म्यांनी आपल्या आयुष्यभर हा जप केला आणि त्याच्या माध्यमातून असंख्य संकटांवर मात केली. भारतीय अध्यात्मात रामनामाला जीवनातील सर्व दुःख, क्लेश आणि संकटांचा नाश करणारा महामंत्र मानला जातो. प्राचीन काळापासूनच संतांनी रामनामाच्या सामर्थ्याचे वर्णन केले आहे. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, ram nam घ्या, संकटे निवारा. संत एकनाथांनी रामनाम जप करून स्वतःचे जीवन पवित्र केले आणि लाखो लोकांना या मंत्राचा उपदेश केला. तुलसीदासांनीही रामचरितमानसाच्या प्रत्येक ओळींमध्ये रामनामाची महिमा गायली. त्यांनी म्हटले की रामनामाशिवाय या कलियुगात दुसरे कोणतेही खरे साधन नाही. यावरूनच कळते की रामनाम हे केवळ भजण्यासाठी नव्हे तर जीवन जगण्यासाठी आवश्यक आहे. रामनाम जपामध्ये अद्वितीय वैज्ञानिक रहस्य दडलेले आहे. आपण रा असा उच्चार केला की श्वास थोडा बाहेर जातो आणि म म्हणताना श्वास आतल्या बाजूला स्थिर होतो. या प्रक्रियेमुळे शरीरात प्राणशक्तीचा संतुलित प्रवाह तयार होतो. मेंदूत एक विशेष कंपन निर्माण होऊन मनःशांती प्राप्त होते. म्हणूनच अनेक वैज्ञानिक अभ्यासांनीही हे मान्य केले आहे की सतत नामजप केल्याने ताणतणाव कमी होतो, झोप सुधारते आणि मन सकारात्मक राहते. रामनाम जपाचा आणखी एक मोठा लाभ म्हणजे तो मनाला नकारात्मक विचारांपासून वाचवतो. आपल्या दैनंदिन जीवनात आपण सतत चिंता, राग, असंतोष यामध्ये अडकून पडतो. पण जेव्हा आपण ram राम म्हणतो तेव्हा हळूहळू आपला मनाचा प्रवाह बदलतो. जणू काही मनात प्रकाश प्रज्वलित होतो आणि अंधार आपोआप नाहीसा होतो. हा अनुभव हजारो भक्तांना आला आहे. आपत्तीच्या क्षणी, भीतीच्या वेळेस किंवा आजारपणातही रामनाम जप केल्याने मनात धैर्य आणि आत्मविश्वास जागृत होतो. रामनाम जपाची सर्वात मोठी वैशिष्ट्य म्हणजे त्यासाठी कोणत्याही विशेष साधनेची, जागेची किंवा वेळेची गरज नाही. सकाळ, संध्याकाळ, चालता, बोलता, काम करता करता किंवा झोपण्यापूर्वी कोणत्याही क्षणी हे नाम घेतले जाऊ शकते. एकाग्रतेने केलेला जप मनाला आध्यात्मिक आधार देतो, तर नकळत उच्चारलेले ram हेही आपले रक्षण करतात. संत तुकाराम महाराजांनीही वारंवार रामकृष्ण हरी या नामाचा जप केला आणि आपल्या भक्तांना याची शिकवण दिली. इतिहासात अनेक उदाहरणे आढळतात जिथे रामनामाने भक्तांचे जीवन बदलले. एका गरीब भक्ताने रोज फक्त ram लिहून त्याची वही भरली आणि तोच त्याचा खजिना झाला. संकटात असताना त्याच्या रामनाम लेखनामुळे त्याला अनपेक्षित मदत मिळाली. आणखी एक कथा अशी सांगितली जाते की एका स्त्रीने आपल्या मृत्यूपंथावर असलेल्या मुलाच्या कानात फक्त ram राम उच्चारले आणि काही दिवसात तो चमत्कारिकरित्या बरा झाला. अशा असंख्य कथा लोकांच्या अनुभवातून दिसतात आणि त्यातून रामनामाच्या अद्भुत शक्तीचा प्रत्यय येतो.
आजच्या वेगवान जीवनात आपल्याला मानसिक शांतता आणि स्थिरता मिळवणे सर्वात कठीण झाले आहे. अशा वेळी रामनामाचा जप म्हणजे मनाला आधार देणारा अमृतझरा आहे. तो केवळ धार्मिक विधी नाही, तर तो मानसिक आरोग्य, आत्मबल आणि सकारात्मकतेसाठी एक आवश्यक साधन आहे. आपण दररोज केवळ दहा ते पंधरा मिनिटे श्रीराम जय राम जय जय राम हा जप केला तरी आपल्या आयुष्यात आश्चर्यकारक बदल घडू लागतात. शेवटी एवढेच सांगता येईल की रामनाम म्हणजेच जीवनाचा आधार. तो अंधारातील दीप आहे, दुःखातील औषध आहे आणि भीतीतील धैर्य आहे. ज्याच्या जिभेवर राम आहे त्याला या जगातील कोणतीही गोष्ट पराभूत करू शकत नाही. म्हणूनच संतांनी सांगितले, राम नाम घ्या आणि संकटे निवारा. हे नाव जितके साधे दिसते तितकेच ते अद्भुत आहे. फक्त श्रद्धेने आणि सातत्याने रामनामाचा जप केला तर कोणतेही संकट, कोणतेही दुःख आपल्या जीवनात कायमचे टिकू शकत नाही. रायटिंग व्हेरियंट बरोबर स्टँडर्ड, टायटल बरोबर रामनामाच्या शक्तीची रहस्यकथा, एट बरोबर सत्तावन्न हजार एकोणीस. रामनामाचा जप हा केवळ एक धार्मिक परंपरा नाही, तर तो एक अद्भुत आध्यात्मिक विज्ञान आहे. राम या दोन अक्षरांचा उच्चार होताच मनामध्ये एक विशेष कंपन निर्माण होते. हे कंपन मनाला शांत करते, बुद्धीला एकाग्र करते आणि आत्म्याशी जोडते. अनेक संत, ऋषी, महात्म्यांनी आपल्या आयुष्यभर हा जप केला आणि त्याच्या माध्यमातून असंख्य संकटांवर मात केली. भारतीय अध्यात्मात रामनामाला जीवनातील सर्व दुःख, क्लेश आणि संकटांचा नाश करणारा महामंत्र मानला जातो. प्राचीन काळापासूनच संतांनी रामनामाच्या सामर्थ्याचे वर्णन केले आहे. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, राम नाम घ्या, संकटे निवारा. संत एकनाथांनी रामनाम जप करून स्वतःचे जीवन पवित्र केले आणि लाखो लोकांना या मंत्राचा उपदेश केला. तुलसीदासांनीही रामचरितमानसाच्या प्रत्येक ओळींमध्ये रामनामाची महिमा गायली. त्यांनी म्हटले की रामनामाशिवाय या कलियुगात दुसरे कोणतेही खरे साधन नाही. यावरूनच कळते की रामनाम हे केवळ भजण्यासाठी नव्हे तर जीवन जगण्यासाठी आवश्यक आहे. रामनाम जपामध्ये अद्वितीय वैज्ञानिक रहस्य दडलेले आहे. आपण रा असा उच्चार केला की श्वास थोडा बाहेर जातो आणि म म्हणताना श्वास आतल्या बाजूला स्थिर होतो. या प्रक्रियेमुळे शरीरात प्राणशक्तीचा संतुलित प्रवाह तयार होतो. मेंदूत एक विशेष कंपन निर्माण होऊन मनःशांती प्राप्त होते. म्हणूनच अनेक वैज्ञानिक अभ्यासांनीही हे मान्य केले आहे की सतत नामजप केल्याने ताणतणाव कमी होतो, झोप सुधारते आणि मन सकारात्मक राहते. रामनाम जपाचा आणखी एक मोठा लाभ म्हणजे तो मनाला नकारात्मक विचारांपासून वाचवतो. आपल्या दैनंदिन जीवनात आपण सतत चिंता, राग, असंतोष यामध्ये अडकून पडतो.
पण जेव्हा आपण राम राम म्हणतो, तेव्हा हळूहळू आपला मनाचा प्रवाह बदलतो. जणू काही मनात प्रकाश प्रज्वलित होतो आणि अंधार आपोआप नाहीसा होतो. हा अनुभव हजारो भक्तांना आला आहे. आपत्तीच्या क्षणी, भीतीच्या वेळेस किंवा आजारपणातही रामनाम जप केल्याने मनात धैर्य आणि आत्मविश्वास जागृत होतो. रामनाम जपाची सर्वात मोठी वैशिष्ट्य म्हणजे त्यासाठी कोणत्याही विशेष साधनेची, जागेची किंवा वेळेची गरज नाही. सकाळ, संध्याकाळ, चालता, बोलता, काम करता करता किंवा झोपण्यापूर्वी कोणत्याही क्षणी हे नाम घेतले जाऊ शकते. एकाग्रतेने केलेला जप मनाला आध्यात्मिक आधार देतो, तर नकळत उच्चारलेले राम हेही आपले रक्षण करतात. संत तुकाराम महाराजांनीही वारंवार रामकृष्ण हरी या नामाचा जप केला आणि आपल्या भक्तांना याची शिकवण दिली. इतिहासात अनेक उदाहरणे आढळतात जिथे रामनामाने भक्तांचे जीवन बदलले. एका गरीब भक्ताने रोज फक्त राम लिहून त्याची वही भरली आणि तोच त्याचा खजिना झाला. संकटात असताना त्याच्या रामनाम लेखनामुळे त्याला अनपेक्षित मदत मिळाली. आणखी एक कथा अशी सांगितली जाते की एका स्त्रीने आपल्या मृत्यूपंथावर असलेल्या मुलाच्या कानात फक्त राम राम उच्चारले आणि काही दिवसात तो चमत्कारिकरित्या बरा झाला. अशा असंख्य कथा लोकांच्या अनुभवातून दिसतात आणि त्यातून रामनामाच्या अद्भुत शक्तीचा प्रत्यय येतो. आजच्या वेगवान जीवनात आपल्याला मानसिक शांतता आणि स्थिरता मिळवणे सर्वात कठीण झाले आहे. अशा वेळी रामनामाचा जप म्हणजे मनाला आधार देणारा अमृतझरा आहे. तो केवळ धार्मिक विधी नाही, तर तो मानसिक आरोग्य, आत्मबल आणि सकारात्मकतेसाठी एक आवश्यक साधन आहे. आपण दररोज केवळ दहा ते पंधरा मिनिटे श्रीराम जय राम जय जय राम हा जप केला तरी आपल्या आयुष्यात आश्चर्यकारक बदल घडू लागतात. शेवटी एवढेच सांगता येईल की रामनाम म्हणजेच जीवनाचा आधार. तो अंधारातील दीप आहे, दुःखातील औषध आहे आणि भीतीतील धैर्य आहे. ज्याच्या जिभेवर राम आहे त्याला या जगातील कोणतीही गोष्ट पराभूत करू शकत नाही. म्हणूनच संतांनी सांगितले, राम नाम घ्या आणि संकटे निवारा. हे नाव जितके साधे दिसते तितकेच ते अद्भुत आहे. फक्त श्रद्धेने आणि सातत्याने रामनामाचा जप केला तर कोणतेही संकट, कोणतेही दुःख आपल्या जीवनात कायमचे टिकू शकत नाही.